नमस्कार मित्र हो मित्र हो आचारसंहिता लागण्याआधी मंत्रिमंडळाच्या बैठका पार पडत आहेत. याआधी देखील मित्र हो दोन मंत्रिमंडळाच्या बैठका पार पडलेल्या आहेत आणि या बैठकांमधून महत्त्वपूर्ण काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर आज मित्र हो आचारसंहिता कधीही लागू शकते, यासाठी मंत्रिमंडळाची आज एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय काही घेण्यात आलेले आहेत. तर मित्र आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो पाहूयात आचारसंहिता लागण्यापूर्वी आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शासनाने काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. मित्रो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य या बैठकीला उपस्थित होते. तर मित्रो आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके निर्णय घेण्यात आलेले आहेत, चला संक्षिप्त थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊयात. तर पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे राज्य शिखर संस्थेच्या कळंबोलीतील इमारतीसाठी शुल्क माफी. त्यानंतरचा निर्णय आहे तात्पुरत्या स्वरूपातील चौसष्ट वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणार. त्यानंतरचा निर्णय आहे मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता एक वर्षाचा कारावास दंडसुद्धा वाढवला. त्यानंतरचा निर्णय आहे एकशे अडतीस जलदगती न्यायालयांसाठी वाढीव खर्चाला मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे संस्कृत, तेलुगू, बंगाली, गोर बंजारा साहित्य अकादमी स्थापणार. त्यानंतरचा निर्णय आहे शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण. त्यानंतरचा मित्र हो निर्णय आहे विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ पन्नास कोटी भाग भांडवल. त्यानंतरचा निर्णय आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवलात भरीव वाढ. त्यानंतरचा मित्र हो निर्णय आहे हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करणार, रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅनहोलकडून मशीन होलकडे योजना. त्यानंतरचा निर्णय आहे संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणार, सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबवणार. त्यानंतरचा निर्णय आहे राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार. त्यानंतरचा निर्णय आहे ऑटोरिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळ पन्नास कोटी अनुदान. त्यानंतरचा निर्णय आहे भुलेश्वरची जागा जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी वाटप. त्यानंतरचा निर्णय आहे संगणकीय न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र उभारणार, गुन्ह्याची वेगाने उकल करणार. त्यानंतरचा निर्णय आहे वृद्ध साहित्यिक व कलाकारांना पाच हजार रुपये मानधन. त्यानंतरचा निर्णय आहे राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी वीस कोटी अतिरिक्त निधी मंजूर. त्यानंतरचा निर्णय आहे श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळाची जमीन एम I D सीला हस्तांतरित. तर मित्रो अशा प्रकारे आचारसंहिता लागण्यापूर्वी आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्रो हे महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या इतर मित्रांना माहितीसाठी जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.